आपल्या घरत्या कर्त्या पुरुषावर जर नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये काही अडचणी येत असतील तर घरच्या स्त्रीने त्यांच्या अंगावरून 7 वेळेस पिवळी मोहरी उतरवायची आहे आणि पिवळी मोहरी थोडीशी घेऊन भीमसेन कापूरसोबत जाळायची. असं केल्याने त्यांच्या नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये काही अडचणी येत असतील ते पूर्णपणे समाप्त होतात. आणि बघा, आपल्या घराला नजर दोष, बाहेरील बाधा असेल किंवा वास्तुदोष असेल तर प्रत्येक शनिवारच्या दिवशी आपल्या चारी कोपऱ्यांमध्ये, घरातल्या चारी कोपऱ्यांमध्ये थोडी थोडी पिवळी मोहरी टाकायची. असं केल्याने नजर दोष, वास्तुदोष पूर्णपणे निघून जातो. तिसरं म्हणजे काही कामानिमित्त तुम्ही बाहेर जाणार असणार तर उजव्या हातामध्ये पिवळी मोहरी घ्यायची, 108 वेळेस ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा जाप करायचा आणि मग बाहेर जायचं. तुमचं कुठलं का काम असेल ना ते सक्सेसफुल होणारच. आणि चौथं म्हणजे रविवारच्या दिवशी आपल्या घरामध्ये धनसंपदा, ऐश्वर्य वाढण्यासाठी आणि लक्ष्मी मातेची कृपा राहण्यासाठी आपल्याला जी काचेची बरणी आहे त्याच्यामध्ये पिवळ्या कलरची मोहरी भरायची आणि ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवायची. आणि बघा, आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता प्रसन्न होण्यासाठी आणि लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये प्रवेश करण्यासाठी पिवळ्या कलरची मोहरी एका पिवळ्या कलरच्या कापडमध्ये गुरुवारच्या दिवशी पिवळ्या कलरच्या कापडमध्ये मोहरी घ्यायची, थोडंसं भीमसेन कापूर घ्यायचा आणि मुख्य दरवाजावर टांगून द्यायचं. याच्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता प्रवेश करते आणि आपल्या घरामध्ये कशाचीच कमतरता राहत नाही. अनुभव घेऊन बघा, खूप सुंदर असा अनुभव तुम्हाला नक्कीच येईल. श्री स्वामी समर्थ.